सांगली ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक तीन रोजी रात्री अकराच्या सुमारास पद्माळा कृष्णा नदी पद्माळा घाटावरती गणपती सोडण्यासाठी गेलेला व्यक्ती तेवीस वर्ष आदित्य चंद्रकांत नलवडे राहणार कौलापूर गणपती सोडण्यासाठी पाण्यामध्ये गेला असता पाण्याच्या प्रवाहामध्ये गेल्यानंतर दम भरून पाण्यामध्ये बुडाला. नंतर दोन तासानंतर सांगली ग्रामीण पोलीस ठाणे कर्मचारी, अधिकारी व स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक घटनास्थळी जाऊन घटनेची पाहणी करून रेस्क्यू शोध मोहीम सुरुवात केली. परंतु रात्री अंधार पडल्यामुळे शोध मोहीम थांबवली. दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी शोध म्हणून घेतला, मृतदेह सापडला नाही. परंतु आज दिनांक पाच रोजी सकाळी पद्माळ गावच्या हद्दीमध्ये मृतदेह मिळून आला. मयत व्यक्तीच्या नातेवाईकांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये कृष्णा नदी पात्र पद्मावती बुडाल्याची माहिती दिली होती. परंतु आज पाच रोजी नलावडे यांचा मृतदेह मिळून आला. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. पुढील तपासासाठी सांगली शासकीय रुग्णालय येथे मृतदेह पाठवण्यात आला. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, सचिन माळी, कृष्णा हेगडे, आकाश कोलप, रॉयल कृष्णा बोट क्लब. पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस स्टेशन करीत आहेत.